ऊपर बंदा है ऊपर.
वो आगे बंदा है।
क्या बोलता है भाई, उसको मैंने ही पूरा डैमेज दिया, मैं कैसे चोरी करूंगा? पूरा डैमेज तो मैंने ही दिया था उसको. एक ही था शायद इधर.
हमारे पास बंदा है.
Thanks.
Double takedown.
इधर आजा भाई, हेलो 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 भाई, इधर आजा. वो पीछे.
Out.
बढ़िया खेल रहा हूँ ना मैं.
हाँ, बहुत अच्छे.
मैं नया प्लेयर हूँ रे अभी. मैं मैं नया प्लेयर हूँ.
अभी अभी मैं गेम खेलना स्टार्ट किया हूँ, पाच साल हुए. तर मित्रांनो, अं, आपला यूट्यूब चॅनल नवीन असल्यामुळे आपले सबस्क्रायबर कमी आहेत. पण आपण आपला गेम प्ले तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला का नाही वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील. सबस्क्रायबर आत्ता माझे कमी आहेत, पण जर सबस्क्रायबर माझे शंभरकडे गेले तर त्या शंभरमधल्या पाच लोकांना मी शंभर शंभर रुपये गिफ्ट करणार आहे. मग ते कोण पण असतील, ज्याची कमेंट वगैरे चांगला असेल, त्यानं सबस्क्राईब केलं असेल, लाईक केलं असेल, माझे व्हिडिओ बघितले असतील, तर त्या शंभर सबस्क्रायबरपैकी पाच सबस्क्रायबरला मी शंभर शंभर रुपये गिफ्ट करणार आहे. पण जेव्हा माझे शंभर सबस्क्रायबर सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा. त्यामुळे मित्रांनो, मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, मराठी माणसाला सपोर्ट करा, एवढंच सांगेन. बाकी मग बघूया आपण गेम प्ले कसा होतोय, बूया होतोय का नाही होत ते.
Quadra takedown.
आपल्याकडनं एक किल सुटला आता. आपण वरनं जाऊन मारायचा प्रयत्न करू. मेलो तर आपला बंदा आपल्या पाठीमागं आहे असं मला वाटतं. डॅमेज तर आहे त्यो. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना, त्या टाईपमध्ये. कुठे गेला गडी बंदा? झालेला आहे गायब इथनं. त्या त्याच्यापेक्षा आहे. शपथ, त्यानं आपली हेल्थ किती घालवली. डायरेक्ट पंधरा एच पी आणला त्याने मला. पण असो, त्याला सोडणं जरा चुकीचं वाटतंय मला.
ब्रँडेड ब्रँडेड वरती गेला तो.
ए मित्रांनो, मी आहे धोक्यात आणि मला इथनं निघायला लागणार आहे. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बापरे बापरे, माझे हेल्थ चौदावर आणली ह्यानं. मला वाटतंय मी आता मरीन, पण तुम्ही चिंता करू नका. मी मेलो तरी चालेल, पण तुमचा सबस्क्राईब मला आला पाहिजे. ओ नो, संपला विषय आपला, कोलॅप्स.